Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, मी ओमकार. मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या 2 ते 3 दिवस पुण्याच्या नाही, मला असं वाटतं की महाराष्ट्रभरातल्या सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी सोशल मीडियामध्ये एक रील खूप viral होत आहे की तरुण तरुणी एका खूप उंच असलेल्या कट्ट्यावरती इथे जातात आणि त्या कट्ट्यावरून ते एकमेकांचा हात धरतात. संबंधित तरुणी त्या हाताला लटकते आणि स्ट्रेंथ चेक असा वरती एक यस कॉपीचा केलेला ग्रीन सिम्बॉल येतो. मी आता जिथे चढतोय ना, हा तोच एरिया आहे, हे तेच रिसॉर्ट आहे. पुण्याच्या मुख्य शहरापासून साधारण एक 25 ते 30 किलोमीटर लांब आणि आपला जो पुण्यापासून बेंगळुरूपर्यंत जो नॅशनल हायवे जातो NH 4, जो मुंबईपासून सुरू होतो, त्या ठिकाणी मी आत्ता आलेलो आहे. साधारण मला दोन्ही बाजू दाखवायच्यात. या बाजूला तुम्हाला टेकडी दिसेल. ही फोडलेली टेकडी यासाठी आहे कारण ज्या रिसॉर्ट म्हणजे जे आता खंडर झाले, जुनं झालेलं रिसॉर्ट जे आता वर्किंग नाही आहे आणि अर्धवट बांधकाम होऊन इथे सोडलेलं आहे, त्या रिसॉर्ट बांधण्यासाठी ती टेकडी फोडलेली होती. त्यानंतर आता मी ज्या ठिकाणी उभा आहे हे साधारण तुम्हाला मी सांगतो की किमान 50 ते 70 मीटर वरती जमिनीपासून, किंबहुना त्यापेक्षा जास्त, कारण आता किती ते खोल आहे हे एक्झॅक्टली आपण इथे मापू शकत नाही. मुद्दा हा आहे की ज्या ठिकाणी हे रील शूट झालेलं होतं ती नक्की जागा कोणती आहे, किती रिस्क घेऊन त्या गोष्टी करण्यात आलेल्या होत्या आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आता पोलिसांनी माझ्या माहितीनुसार IPC 334 आणि 36 याच्या अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पण त्या तरुण तरुणीचं आणि अर्थात रील बनवायला त्या ठिकाणी जे जे उपस्थित होते यांचं कोणाचंही अजून आयडेंटिफिकेशन झालेलं नाहीये. त्यामुळे हे कोण लोक होते जे ते सगळे रील बनवत होते आणि अशा पद्धतीने एकमेकांच्या जीवाला धोका निर्माण करून अशा पद्धतीने ते सोशल मीडियावरती viral होण्याचा प्रयत्न करत होते. हे वाढलेलं गवत दिसत असेल, विटांचे तुटलेले सगळे जुने सगळे तुकडे दिसत असतील, त्याच्यावरती ही सगळी आता वनस्पती वाढली आहे पुण्यात पाऊस झाल्यानंतर. त्यामुळे साधारण हे किती असं ज्याला आपण म्हणतो की बंजर और खंडर बन गया हुआ इलाका, असं हे साधारण प्रकरण आहे. हा समोर तुम्हाला एक तलाव दिसत असेल आणि त्याच्या अलीकडे अगदी म्हणजे जो रस्ता पुण्यावरून चांदणी चौकावरून कात्रजच्या दिशेने पुढे जातो, माझ्या पलीकडच्या बाजूला स्वामीनारायण टेम्पल आहे, स्वामीनारायण मोठं मंदिर आहे, मठ आहे तिथे, आणि हा हायवे आणि जिथे मी आता उभा आहे या ठिकाणी हे रील संपूर्ण शूट करण्यात आलेलं होतं. महत्वाचा मुद्दा हा होता की ते viral होण्यामागचं मूळ कारण या सगळ्या बाबतीत होतं की ज्या पद्धतीने ते शूट करण्यात आलेलं होतं त्याच्यावरती आक्षेप मुळात होता, कारण कोणत्याही पद्धतीची दोरी किंवा सेफ्टी मेजर्स त्यामध्ये घेण्यात आलेले नव्हते आणि त्यामुळे की कशा पद्धतीची रिस्क घेतली जाते आणि फक्त एका रील शूट करण्यासाठी की हे कोणतं वेड धाडस केलं जातंय असं बोललं जात होतं.
कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये तुम्हाला साधारण हे संपूर्ण जमीन किती खोल आहे आणि खालून ज्या हायवेवरून गाड्या येत आहेत त्या आपल्यापासून किती दूर आहेत हे दिसत असेल आणि त्यानंतर ज्या पद्धतीची या मुलांनी सगळी रिस्क घेतली या गोष्टी दिसत असतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण एरिया हा जर पाहिला तर इथून एखाद्याला मोठ्याने आवाज जरी दिला तरी तो जाणार नाही. अगदी हायवेच्या बाजूला असताना सुद्धा हा एरिया तसा रस्त्यावरून मूळ दिसत नाही की आतमध्ये नक्की काय आहे. पण इथे मी आता आल्यानंतर मला एक गोष्ट जाणवली आहे, ते म्हणजे इथे कितीही मोठ्याने ओरडलं तरीही कोणालाही आवाज जाणार नाही. त्यामुळे अशा ठिकाणी तरुण तरुणींनी येणं आणि उद्या ज्या पद्धतीची म्हणजे रील एका बाजूला राहिलं पण ज्याला आपण सेफ्टी मेजर्स म्हणतो की काही ठिकाणी तरुण तरुणी फिरायला जात असतात, काही ठिकाणी बऱ्याच वेळा कुठेतरी टेकडीवरती किंवा एखाद्या चांगल्या ठिकाणी ते जाऊन बसत असतात, टाइम स्पेंड करत असतात. पण मूळ मुद्दा हा आहे की इथे मोठ्याने कोणाला आवाज दिला तरी तो जाणार नाही अशा पद्धतीची संपूर्ण जागा आहे. त्यामुळे उद्या जर या तरुणीसोबत इथे काही झालं असतं, अर्थात तिचे मित्र सगळे तिच्यासोबत होते, पण ज्या पद्धतीने पुण्यामध्ये गुन्हेगारी वाढते, ज्या पद्धतीने महिलांच्या सुरक्षता आणि तरुणींच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, त्यानुसार इथे गैरकृत्य करायला किंवा गैरप्रकार व्हायला सुद्धा काही मला असं वाटतं की अगदी जुळून आलेलं असं ह्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळी हे सगळं रील शूट केलं गेलेलं होतं त्यावेळी त्या तरुण तरुणीसोबत ते ॲक्च्युली इंटेन्शनलीच ते शूट करायला आलेले होते. त्यांनी काही इथे आले आणि एक जस्ट सुचली काहीतरी गोष्ट म्हणून करावी तर तशा पद्धतीने झालं नव्हतं. तो व्हिडिओ नीट पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल, दोन्ही बाजूच्या फ्रेम्समध्ये दोन कॅमेरामॅन म्हणजे बेसिकली दोन मुलं उभे आहेत जे ते मोबाईलवर ते शूट करतायत आणि खाली सुद्धा म्हणजे ज्या रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला सुद्धा जिथून तुम्हाला एक लॉंग फ्रेम मिळते त्या संपूर्ण प्रकरणातली की ती संबंधित तरुणी लटकलेली आहे, तर त्या साईडला सुद्धा एक व्यक्ती उभी होती जी हे सगळे ॲट the same time ह्या सगळ्या वेगवेगळ्या फ्रेम्स शूट केल्या जात होत्या. मूळ मुद्दा हा आहे, हे रील viral झाल्यानंतर पोलीस प्रशासनापर्यंत सुद्धा ते पोहोचलं. त्यानंतर पोलीस प्रशासनाने स्वतः या संदर्भात गुन्हा दाखल करून घेतलेला आहे, पण अजून दोघांचंही आयडेंटिफिकेशन झालेलं नाही. असं सोर्सेसच्या नुसार बातमी आहे की बेसिकली त्यातली एक व्यक्ती आहे ती मायनर आहे, नाबालिक आहे. त्यामुळे आपण सुद्धा व्हिडिओ दाखवताना त्यांचे चेहरे न दाखवणं हे म्हणजे ज्या आपल्याला कोर्टाने गाईडलाईन्स दिलेल्या आहेत माध्यमांना त्या सगळ्या फॉलो करण्यात आलेल्या आहेत. मूळ मुद्दा हा आहे, जिथं मी आता उभा आहे ना, एका बाजूला तलाव आहे, एका बाजूला टेकडी आहे, पुण्यात छान पाऊस झाला आहे त्यामुळे हिरवळ तुम्हाला सगळ्यांना दिसत असेल, पलीकडे हायवे आहे आणि असा एक ज्याला आपण वाईड अँगल म्हणू किंवा ज्याला आपण ओव्हरव्ह्यू म्हणू असा एक सुंदर व्ह्यू होतोय. त्यामुळे जागा खूप विलोभनीय किंवा जागा खूप चांगली वाटते, एकदम good spot to hangout ज्याला आपण म्हणतो आपल्या तरुणांच्या भाषेत, असं हे सगळं आहे. पण मुद्दा हा आहे की वातावरण जरी चांगलं असलं, इथला संपूर्ण नजारा जरी सुंदर असला आणि छान म्हणजे आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की हवा जरी मस्त येत असली तरी सुद्धा तुमच्या आणि माझ्या आयुष्यापेक्षा हे सगळं काही फार मोठं नाही आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे रील जर तुम्ही कोणी शूट करणार असाल किंवा तुम्ही जर करत असाल तर काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वेडधाडस करायला जाऊ नका. वातावरण चांगलं असलं, पुण्यात पाऊस झाला असला, सगळीकडे गारवा असला, हिरवळ असली तरीसुद्धा ही जागा आणि अशा पद्धतीच्या ज्या कोणत्या जागा असतील ती ही कामं करायला नाही आहेत. कॅमेरा पर्सन गोपाळ हळणेसोबत मी ओंकार वाबळे, पुणे.